नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे रोहिणी होम किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत नरेंद्र मोदी यांची फेवरेट शेवग्याच्या शेंगांचा पराठा. खूप healthy आणि न्यूट्रिशननी भरपूर असलेले, लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल असा शेवग्याच्या शेंगांचा पराठा आज आपण बघणार आहोत. घरात शेवग्याच्या शेंगा सहसा कोणाला आवडत नाही, तर या पद्धतीने तुम्ही पराठा बनवलात तर नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि कोणाला माहितीही पडणार नाही आपण कसला पराठा बनवला आहे. तर सुरुवात करूया. इथे मी शेंगा घेतल्या आहेत शेवग्याच्या, तर स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि शेवग्याच्या शेंगा या थोड्या जाडसर घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यातून पल्प जास्त निघेल, तुम्हाला न्यूट्रिशन जास्त मिळेल, त्यामुळे थोड्या जाडच शेंगा घ्यायच्या आणि अशा कापून त्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या. मी या पद्धतीने आता सगळ्या शेंगा ज्या आहेत त्या मी कापून घेणार आहे. आता सीझन आहे त्यामुळे तुम्ही भरपूर शेंगा वापरून हे पराठे बनवू शकतात, म्हणजे जास्त न्यूट्रिशन तुम्हाला मिळेल. आणि जर सीझन नसेल त्यावेळी कमी शेंगांमध्ये सुद्धा हे पराठे बनवू शकतात. तर सगळे शेंगा आपले कापून झाले आहेत, कुकरमध्ये ते टाकून घ्यायचे आणि आपल्याला जितकं कणिक मळायचं आहे तितकंच आपण पाणी टाकून घेणार आहोत. शेंगांना शिजायला फार वेळ नाही लागणार. आणि इथे मीठ टाकून घेतलं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्यानंतर या शेंगा थोड्या थंड होऊ द्यायच्या. या शेंगा तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकतात तरी देखील चालेल, पण मी या सगळ्या शेंगांचा पल्प आधी काढून घेतलेला आहे आणि शेंगांची जी साल आहे ती वेगळी काढली. शेंगांची साल फेकून नाही द्यायची, त्यांना आपण पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ करून त्यातला शक्य असेल तितका पल्प काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सगळा पल्प जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आता सगळा पल्प हा आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक पेस्ट करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण पेस्ट तयार करून झालेली आहे. आता ह्या शेंगाच्या साली ज्या आहेत त्यामध्ये थोडंसं पाणी अजून टाकून या शेंगाच्या साली स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे जो पल्प असेल तो वेस्ट जाणार नाही. आणि हेच पाणी आपण कणिक मळण्यासाठी वापरणार आहोत, एक्स्ट्रा पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर आता इथे चाळणी घेतली, चाळणीखाली मी कढई ठेवली आहे आणि हा पल्प जो आहे तो आपण आपल्या चाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे यात जर काही शेंगांची साल जर असेल तर ती निघेल आणि लाटताना त्रास होणार नाही. तसेच हे पाणी जे आहे ते सुद्धा आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे जर जाडसर कुठे काही राहिलं असेल तर ते वरच्यावर राहील. आणि आता सगळा पल्प जो आहे तो तयार झालेला आहे. आता सगळे मसाले टाकून घेऊया. इथे मी ओवा घेतला आहे, त्या हातावर थोडं क्रश करून घ्यायचं आहे म्हणजे चव येतं. त्यानंतर तीळ टाकून घेतले, थोडी जास्त प्रमाणात तीळ टाकले की दिसायला आणि खायलाही सुंदर लागतात. थोडीशी हळद, कश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा, धने जिरे पावडर एक चमचा, लसूण मिरची याची पेस्ट आहे ती एक चमचा आणि भरपूर कोथिंबीर. हे सगळं टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि शक्य होईल तितकं यात आपल्याला कणिक टाकून घ्यायचे.
आधी आपण थोडे मीठ टाकले होते, पण आता मसाले आणि कणिक टाकल्यामुळे थोडं मीठ पुन्हा टाकलं आहे. त्यानंतर दोन पळी तेल टाकलं आहे पराठे मऊ होण्यासाठी आणि एक चमचा साखर टाकले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळही टाकू शकतात. तर हे छान मिक्स करून घेतले, पण हे अजून खूप सैल आहे, यासाठी आपण पुन्हा गव्हाचं पीठ टाकणार आहोत. साधारण यानंतर मी पुन्हा दीड ते दोन कप पीठ मला लागले आणि हे छान थोडा घट्ट गोळा होईल इतपत आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणिक छान मळून झाल्यानंतर वरतून थोडं तेल लावून पुन्हा एकदा हलक्या हाताने मळून घेणार आहोत आणि ह्या कणकेला आपण दहा ते पंधरा मिनटं, फार वेळ नाही, अगदी दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहोत रेस्ट करण्यासाठी. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर पिठाचा लहान गोळा घ्यायचा आहे आणि तो गोल वळून घ्यायचा, जसं आपण नेहमी पोळीसाठी करतो त्याच पद्धतीने. paratha थोडा लाटून झाल्यानंतर त्यावर थोडं तेल लावून घेणार आहोत आणि पुन्हा अशी घडी करून त्यावर पुन्हा थोडंसं तेल लावून अशी घडीची पोळी आपण ज्या पद्धतीने बनवतो तशी आपण paratha लाटून घेणार आहोत. पण हा आपल्याला त्रिकोणी लाटायचा आहे, त्यामुळे सर्वात आधी आपण काठांना लाटून घ्यायचा आहे. काठा आपल्याला साईडला लाटून घ्यायचे म्हणजे आपोआप त्याला त्रिकोणी आकार येतो. या पद्धतीने मी पूर्ण paratha लाटून घेईल. आता paratha लाटून तयार झाला आहे. साईडला मी तवा गरम करून घेतला होता, त्यावर मी थोडं तेल टाकलं. तुम्ही यावर तुपाचा देखील वापर करू शकतात. तवा छान गरम असला की खाली चिकटत नाही, त्यामुळे तवा पूर्ण छान गरम होऊ द्यायचा, त्यानंतरच paratha टाकून घ्यायचा आहे. थोडा शेकल्यानंतर याला उलटवून पुन्हा तेल लावून घेतले. दोन्हीकडे आपल्याला तेल लावून हा paratha शेकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात paratha किती छान दिसतोय आणि खायला सुद्धा इतका छान आणि टेस्टी होता आणि शिवाय सॉफ्टही इतका झाला होता की सगळ्यांना खूप आवडला. आणि विशेषतः म्हणजे हा खूप healthy आहे. यामध्ये आपण कुठलेही वेगळे पदार्थ नाही टाकलेत, फक्त शेंगांचा वापर करून हा paratha आपण बनवलेला आहे. तर तयार झाला आहे आपला न्यूट्रिशनने भरपूर असलेला आणि मोदीजींना आवडणारा शेवग्याच्या शेंगांचा paratha. हा paratha तुम्ही चटणी, सॉस, लोणचं, दही कशाबरोबरही खाऊ शकतात. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.